सस्नेह नमस्कार. सर्व काव्यरसिक श्रोत्यांना सस्नेह नमस्कार. Tr.Shankar Kamble निर्मित ध्यास नाविन्याचा या यूट्यूब चॅनलवरती सर्व रसिकजनांचे मी शंकर नागनाथ कांबळे सहर्ष स्वागत करतोय. सादर करीत आहे एक स्वरचना. आशा करतो ही रचना आपणास नक्की आवडेल. झोपडीत मुक्कामी माझ्या कैक युगांचा काळोख आहे. झोपडीत मुक्कामी माझ्या कैक युगांचा काळोख आहे. उजेड थोडा उसना द्या मज, उपरा ना मज ओळख आहे. विटाळल्या देहात माझ्या नकोस पेरू श्वास पुन्हा. विटाळल्या देहात माझ्या नकोस पेरू श्वास पुन्हा. सैल केले पाश सारे, नकोच कित्ता तोच जुना. तुकड्या तुकड्यामध्ये विखुरले सुख स्वप्नांचे भग्न मनोरे. तुकड्या तुकड्यामध्ये विखुरले सुख स्वप्नांचे भग्न मनोरे. वांज झाल्या मातीमधुनी सांग कसे फुटतील धुमारे. विसंगतीचे रंगपटल हे रोज खोलतो पुन्हा चाळतो. विसंगतीचे रंगपटल हे रोज खोलतो पुन्हा चाळतो. कुंतलात तुझिया मनरमणी भास देखणे उगा माळतो. दोन पावले चालशील भग, घुटमळ होईल भ्रांतपुरती. दोन पावले चालशील बघ, घुटमळ होईल भ्रांतपुरती. रिता सागर उरलो आता, कधी कशी मग येईल भरती. उत्तराविण कैक प्रश्न ते उभे तिष्ठीत तुझिया दारी. उत्तराविण कैक प्रश्न ते उभे तिष्ठीत तुझिया दारी. अढळ निश्चळ दोन ध्रुवांची अपूर्वाई कथिती सारी. अढळ निश्चळ दोन ध्रुवांची अपूर्वाई कथिती सारी. अपूर्वाई कथिती सारी. आशा करतो की हा व्हिडिओ आपणास नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूया एका अशाच छान छान नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मी आपली रजा घेतोय. पुन्हा भेटूया लवकरच.